व्यायाम फोर्स पंचामृत, हे पंचामृत असं आहे, इतकं दर्जेदार खत आहे हे धानासाठी म्हणा किंवा कपाशीसाठी म्हणा, तुरीसाठी म्हणा, खूप दर्जेदार आहे. याच्यामुळे काय होतंय, धानाची मुळं सफेद होतात आणि जमिनीत मित्र कीटकांची संख्या वाढते याच्यामुळे, आणि धान दीर्घकाळ हिरवा राहण्यासाठी मदत होते. म्हणून आम्ही या व्यायाम फोर्स बऱ्याच दिवसापासून वापरत आहोत आणि याचा फायदा पण आम्हाला झालेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे मी गडचिरोलीपासून जवळपास 14-15 किलोमीटर एक गाव आहे तलोडी, तिथे आहे, जे चामोर्शीच्या जवळपासच आहे. आणि या भागामध्ये आल्यानंतर आम्ही यांना गुरुदेव म्हणतो, पण सुरेश बारसागडे यांचं नाव आहे. तर असं आहे का, एखादा शेतकरी जेव्हा शेती करतो तर तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट आहे का तो काय वापरतो, काय देतो बा शेतामध्ये. कारण यांनी जेव्हा मी इथे आलो तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं का पहा, मी फक्त व्हिडिओ बनवत नाही, माझी शेती पहा, हे सगळं शेत पहा त्यांचं, आणि या शेताशिवाय बाहेरचं पहा म्हणे किती आहे. जिथे जैविक वापरलं नाही किंवा केमिकल वापरलं त्याचा असर कमी झाला, आणि असर कमी होऊन आता ते पहा म्हणे पिवळं पडलं आणि हे पहा म्हणे शेत कसं आहे म्हणे. असा डायरेक्ट ज्यांनी मतलब रिझल्ट दाखवला. आणि त्यांची वापरण्याची पद्धत पण तशीच आहे, स्वतः जैविकवर काम करतात आणि स्वतः मार्गदर्शन करतात शेतकऱ्यांना की जैविक वापरून कसं तुम्ही उत्पन्न वाढवू शकता, बाजारभाव कसा घेऊ शकता. तर असे आपण सुरेश बारसागडे यांना आपण आज भेटणार आहे. और इसको मैं मराठी में भी बताना चाहता हूँ, मराठी हिंदी हम बात करेंगे क्योंकि ऑल इंडिया के लिए जब हमारे यूट्यूब पे देखते हैं तो इसीलिए हम हिंदी मराठी बात कर रहे हैं. ये जो आप धान देख रहे हैं, इसकी जो फसल है ये काफ़ी लाजवाब है. और ये इन्होंने जो दिखाया है कि साइड वाले जो रासायनिक इस्तेमाल किए थे, जब उसका असर कम पड़ गया तो उसके बाद उन्होंने मुझे आते समय बताया कि असर कम पड़ गया तो पीला पड़ गया. हमारे जो जैविक उत्पाद है या कोई भी जैविक उत्पाद है, उसका जो रिजल्ट है वो लॉन्ग समय तक टिक के रहता है. लेकिन मैं ज़्यादा बात करने से अच्छा है मैं सुरेश बारसागड़े जी से उनने कैसे SNM Agro-Tech के फसल को इस्तेमाल किया, क्या रिजल्ट आया, कैसे उनको बेनिफिट हुआ, इन सब चीज़ों के ऊपर हम बात करने वाले हैं. नमस्कार जी.
नमस्कार. तर मी सुरेश बारसागडे. आम्ही आमच्या शेतात माननीय निखिल सर आलेले आहे आणि त्यांनी आमच्या शेतातला धान पाहून त्यांनी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मी जवळजवळ 45 वर्षापासून स्वतः शेती करत आहो आणि स्वतः शेतकरी पण आहे. तर मी आजपर्यंत रासायनिक फार कमी वापरला आहे आणि जैविकवर जास्त भर दिला आहे.
आणि जैविकमध्येच मी स्वतः पारंपरिक शेती केली आहे, नांगरानं शेती केली आहे मी आणि अजूनही करत आहोत. तर या पारंपरिक शेतीचा फायदा हा आहे की पारंपरिक शेतीची जी क्वालिटी निघते मालाची, ती क्वालिटी एकदम उच्च कोटीची असते आणि पण त्याचा तांदूळ पण खाण्यासाठी स्वादिष्ट, रुचकर आणि दर्जेदार असतो. त्यातल्या त्यात आता आम्ही आजपर्यंत शेणखत, मेंढी खत याच्यावर आम्ही धान पिकवत आलो, परंतु आता या SNM कंपनीच्या प्रोडक्टच्या माध्यमातून आम्ही जे उत्पादन घेत आहोत त्या उत्पादनाची बाजारपेठेमध्ये बाकीच्या फर्टिलायझर उत्पादनापेक्षा आमच्या उत्पादनाला किंमत जास्त आहे आणि क्वालिटी पण आहे, पण दर्जेदार पण आहे आणि वजन पण आहे. त्याच्यामुळे आरोग्याला हानिकारक नाही आणि शरीरावर किंवा बाकी दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर साईड इफेक्ट या औषधाचा किंवा खताचा या प्रोडक्टचं कधीही पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता मी जेव्हापासून शेती करत आहो आणि जेव्हापासून हे प्रोडक्ट वापरत आहो कंपनीचे, तेव्हापासून आता सुरुवातीला कशा कशा पद्धतीने वापरायचे, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की म्हणजे यांनी कशा पद्धतीने वापरले बा. तर सुरुवातीला मी एम फोर्स हे खोडकिडानाशक आहे, तर ते आम्ही चिखलावर मारून चिखलणी करतो. एकरी 4 किलो याप्रमाणे चिखलणी झाल्यानंतर आम्ही धान रोवणी करतो. धान रोवणी झाली की 4-5 दिवस आम्ही कोणतंही खत देत नाही. 4-5 दिवस त्याला पाणी भरून बांधीमध्ये बाकी सगळं कचरा वगैरे जे काही असतं ते कुजवल्यानंतर मग आम्ही 8 दिवसानंतर फर्टिलायझर सोबत आम्ही जैविक वापरतो. कोणतं? व्यामफोर्स पंचामृत. हे पंचामृत असं आहे, इतकं दर्जेदार खत आहे हे धानासाठी म्हणा किंवा कपाशीसाठी म्हणा, तुरीसाठी म्हणा, खूप दर्जेदार आहे. याच्यामुळे काय होतंय, धानाची मुळं सफेद होतात आणि जमिनीत मित्र कीटकांची संख्या वाढते याच्यामुळे, आणि धान दीर्घकाळ हिरवा राहण्यासाठी मदत होते. म्हणून आम्ही या व्यामफोर्स बऱ्याच दिवसापासून वापरत आहोत आणि याचा फायदा पण आम्हाला झालेला आहे. त्याच्यानंतर मधलं जे खत द्यायचं आहे ते आम्ही PSF देतो. PSF मध्ये आम्ही कोणतंही फर्टिलायझर मिक्स करत नाही. ते मी रेतीमध्ये किंवा गांडूळ खत म्हणा, गोबर खत या खतासोबत फेकून देतो आणि तसंच ठेवतो.
त्याच्यानंतर फवारणी आहे. फवारणी आता जसा धानावर करपा येतो, करपा आल्यानंतर जसा रिच फोर्स आहे, हा रिच फोर्स अळी आणि खोडकिडा याच्यावर उपयोगी आहे आणि याच्या फवारणीने खोडकिड्याचा नायनाट होतो. तर आम्ही पहिली फवारणी याची देतो रिच फोर्सची, आणि याच्यामध्ये थोडा आपला टॉनिक मायक्रोफोर्स आणि रिच फोर्स हे मिक्स करून आम्ही फवारणी देतो. आणि त्याच्यानंतर तिसरा जेव्हा खत देण्याची पाळी येतो तेव्हा वॅम फोर्स, ॲम फोर्स आणि PSF force असे तीन मिळून आम्ही एक मात्रा देऊन देतो. आणि त्याच्यानंतर मग काय होतं आहे की जसं आहे धान पोटरीवर आला आहे, निसळण्याची वेळ आहे, फुलोऱ्याची वेळ आहे, अशा वेळी NPK सोबत ग्रीन एक फोर्स, NPK सोबत ग्रीन एक फोर्स देऊन देतो. म्हणजे याच्यामुळे का होतं काय की फुलोऱ्यावर येणारा किडा आहे हा येत नाही आणि धानाच्या ओंबीतला जो दाना आहे, दाना हा परिपक्व, पूर्ण परिपक्व होतो आणि त्या परिपक्वतेमुळे काय होत आहे की धान जास्त दाणे भरपूर येतात आणि ह्या त्याच्यामध्ये क्वालिटी पण असते आणि वजन पण वाढते. आणि त्याच्यामध्ये फोल म्हणतो आपण ज्याला, म्हणजे तो उडून जाते, पंख्याच्या हवेनं उडून जाते, तो कमी असतो. म्हणून हा या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत, आमच्या SNM कंपनीचे प्रोडक्ट आहेत, इतके दर्जेदार आहेत की मी आजपर्यंत वापरलेले आहेत, त्याच्यामध्ये तिळाचा सुद्धा फरक पडलेला नाही आहे. जसं आम्ही पारंपरिक शेती करत होतो शेणखतावरची, त्यानुसार त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आमचं उत्पन्न पण वाढलेलं आहे आणि मालाचा दर्जा पण वाढलेला आहे. मी आत्ताच धान विकलेले आहेत बाजारपेठेमध्ये, तर त्या माझ्या मालाला, माझ्या धानाला 50 रुपये रेट जास्त मिळाला आहे बाकीच्या मालापेक्षा. आणि धान वजनदार असल्यामुळे, म्हणजे धान दर्जेदार असल्यामुळे वजनामध्ये पण भरपूर आहे. त्याच्यामुळे ते पोत्यामध्ये, जसं आता बाकीच्या लोकांचा 70 किलोचा पोता आला, आमचा 70 किलोचा पोता अर्धा पोता, म्हणजे हा फरक आहे. जसा एक पोत्यामध्ये 20 किलो 15 किलोचा जवळजवळ फरक पडतो. असा हा या कंपनीच्या माध्यमातून मला माझ्या शेतावर येऊन दरवर्षी व्हिडिओ बनवतात, यूट्यूबवर टाकतात, व्हॉट्सअपवर टाकतात आणि माझ्यासारखी जैविक शेती आपणही करावी आणि आपल्या शेतीचे आरोग्य सुधारावे आणि दर्जेदार उत्पन्न घ्यावं अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. तर आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या कंपनीच्या प्रोडक्टचं म्हणजे एकदम फायदा होत नाही. तर माझं म्हणणं असं आहे की कमीत कमी तुम्ही 2-3 वर्ष लगातार वापरून पहा. 3 वर्षानंतर तुम्हाला आपोआप याचा फायदा दिसून येईल आणि तुमचं उत्पन्न पण वाढेल, मालाची क्वालिटी पण चांगली असेल आणि माल पण दर्जेदार असेल, अशी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. मी स्वतः शेतकरी आहो. मला माझ्याजवळ जवळजवळ 20 एकर शेती आहे स्वतःची आणि ती आम्ही स्वतः करतो, स्वतः राबतो, स्वतः रोवतो. आणि आमच्याजवळ जैविक कृषी केंद्र म्हणून आहे. आमच्या कृषी केंद्रामध्ये आम्ही हे सगळेच प्रोडक्ट ठेवतो, दुसऱ्यांना पण देतो, आम्ही स्वतः पण वापरतो. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती की तुम्ही सुद्धा माझ्यासारखी पारंपरिक शेती करा आणि आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारा. आणि जमिनीचं आरोग्य सुधारलं तर उत्पन्नात आपोआप वाढ होईल, अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि आपण दर्जेदार मालाची बाजारपेठ सुद्धा आपल्याला मिळू शकते. जसं आपण एकटं जर दर्जेदार उत्पन्न काढला तर आपल्याला एकट्या माणसाला, एकट्या शेतकऱ्याला कोणी बाजारपेठ देऊ शकत नाही. जर आपण असे 20-25 शेतकरी जर मिळून आपण आपली शेती जर दर्जेदार केली तर हमखास आपल्या मालाला बाजारपेठ मिळेल आणि भाव बाकीच्या बाजारपेठेपेक्षा, बाकीच्या फर्टिलायझरच्या मालापेक्षा आपल्या मालाला रेट जास्त मिळेल अशी माझी खात्री आहे. जसं पीक फुलोऱ्यावर येतो, तर फुलोऱ्यावर आल्यानंतर रोडोफोर्स आहे एक प्रोडक्ट, असंच आहे रोडोफोर्स म्हणून, आता तो मी इथे आणलेला नाही आहे. तर रोडोफोर्स आणि जिंकोफोर्स, जिंकोफोर्स हे दाण्याला आणि पौध्याला हे भरपूर पोषण देते आणि दाणा हा पूर्ण परिपक्व होतो. तर ते फुलोऱ्यावर फवारणीचं औषध आहे आणि ते आमच्याकडे उपलब्ध सुद्धा आहे.
तर मी स्वतः कृषी केंद्र मालक आहो आणि शेतकरी पण आहो. तर माझा स्वतःचा कृषी केंद्र आहे गडचिरोलीवरून 25 किलोमीटर वर तळोधी मोकासा म्हणून गाव आहे, तिथे माझं स्वतःचं कृषी केंद्र आहे. जय गुरुदेव जैविक कृषी केंद्र म्हणून नाव आहे माझ्या कृषी केंद्राचं. आणि तिथं आले की तुम्हाला सर्व जैविक प्रोडक्ट मिळून जातील अशी मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो आणि आवाहन करतो की तुम्ही जे जैविक शेतीकडे वळून आणि जैविक शेतीचा लाभ घ्यावा आणि आपलं उत्पन्न दर्जेदार बनवावं अशी माझी विनंती आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32 फुटवे आहेत याला.
किती दिवसाचा आहे हा?
हे जवळजवळ 20 दिवसाचं आहे.
20 दिवसाचा.
20 दिवस झाले या रोवण्याला. तेव्हापासून हा 3-4 3-4 काड्या पकडून रोवलेला आहे आणि आता 30 फुटवे झालेले आहेत. आता येता येता तुम्ही बघितलेच, आता बाकीचाही धान कसा आहे आणि माझा पण कसा आहे, तर याच्यामध्ये हा फरक दिसून आला आहे. बाकीच्यामध्ये 10-15 असे फुटवे आहेत आणि आमच्या इथे 30च्या वर फुटवे आहेत. तर याला आम्ही सुरुवातीला ॲमफोर्स दिला आहे चिखलणीवर आणि त्याच्यानंतर फर्टिलायझरमध्ये ॲमफोर्स आणि प्लस फर्टिलायझर असा दिला आहे. त्याच्यामुळे आता याचा विकास होत आहे आणि अजूनही याचा हिरवा कलर काही गेलेला नाही आहे. आता बाकीच्या शेतकऱ्यांचा फर्टिलायझर वापरलेल्या सगळा म्हणजे आता पिवळा पडत आहे, परंतु आमचा अजून पिवळा पडलेला नाही. जसं जसं ते ग्रोथ होत आहे तस तसं ते पुन्हा हिरवा येत आहे. माझ्याकडे जैविक कृषी केंद्र असल्यामुळे मी बाकी शेतकऱ्यांना स्वतः मार्गदर्शन करतो, त्यांच्या शेतावर जाऊन फील्ड करतो आणि फील्डवर घेऊन त्यांना योग्य तो मार्गदर्शन करून मगच मी त्यांना म्हणजे त्यांची माहिती, उपयोग कसा घ्यायचा, कोणत्या औषधीचा, कोणत्या जसं मायक्रोफोर्स आहे, व्याम फोर्स आहे, ॲम फोर्स आहे, PSF force आहे, हे कशा कशा पद्धतीने द्यायचे हे मी स्वतः त्यांच्या शेतावर जाऊन माहिती देतो आणि त्यांना मार्गदर्शन करतो.
तर मला तुम्ही तर खूप चांगली माहिती दिली, पण मला एकच प्रश्न विचारायचा आहे का ह्या सर्व तुम्ही वापरत असताना याच्यामध्ये किती उत्पन्नाचा फरक पडतो?
उत्पन्न जसं आपण फर्टिलायझरचं उत्पन्न घेत होतो त्या उत्पन्नाच्या मानानं इथं जवळजवळ 25% वाढ झालेली आहे माझ्या उत्पन्नामध्ये. आता ते हळूहळू वाढत आहे, आता कुठपर्यंत जाते माहीत नाही, परंतु 25% वाढ झालेली आहे. आता माझ्या आजूबाजूचे शेतं बघितले आहेत तरी माझ्या आजूबाजूच्या शेतातल्या पिकामध्ये आणि माझ्या स्वतःच्या पिकामध्ये खूप फरक आहे. आणि बाकीच्या लोकांचा कसं आहे, फर्टिलायझर वापरलेलं आहे आणि माझं जैविकचं आहे, त्याच्यामुळे बरेचसे लोक माझ्या शेतावर येतात आणि माझी म्हणजे विचारपूस करतात की तुम्ही काय वापरता बाबा. तर मी मग नंतर त्यांना या आमच्या प्रोडक्टविषयी माहिती देतो SNMच्या, आणि त्यांना सांगतो मी या या वेळी हे हे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि मी तसं मार्गदर्शन करतो. जे वापरतात त्यांच्या शेतावर जाऊन मी स्वतः सांगतो.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.